रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं मी दहा बारा कांद्याचे छोटे छोटे कांदे आहेत ते घेतलेले आहेत आणि लसूण घेतला आहे, दोन तीन मिरच्या घेतल्यात. चला मग आता आपण हे कांदे पूर्ण असे चिरून घेऊया. हो का, अशा पद्धतीने अगदी बारीक बी नाही चिरायचे आणि लय मोठे बी नाही चिरायचे, अशा मापात मी संपूर्ण कांदे चिरून घेतलेले आहेत. चला मग आता काय बनवायचं आपण पाहूया. अगदी तोंडाला चव येणारी आता आपल्याला बनवायची सुकटीची मिरची. अगदी तोंडाला चव येणारी, अगदी अप्रतिम की जो मान आपण जर अर्धी भाकर जर खाल्ली तर त्याच्यावर अजूनही खाणार, एवढी छान सुंदर अगदी ही चटणी होती. आणि हे बघा आता ती सुकट त्याच्यात टाकली, तिला गवाळ गवाळ मी भाजून घेतलेली आहे. जास्त भाजायची नाही, अगदी गवाळ गवाळच भाजायची. आणि आपल्याला ती सुकट अगदी स्वच्छपणे पाण्याने धुवून घ्यायची. बघा आता इथं मी तेल ओतते कढईत आणि तेल बी अगदी मापात बेतातच ओतायचं बघा. आणि मिरच्या दोन तीन चिरून घेतल्या ना त्या बी आपल्याला त्याच्यात टाकून द्यायच्यात. आणि लसूण टेचून घेतलेला तो बी टाकून द्यायचा. लसूण टेचल्याने खूप छान म्हणजे फ्लेवर उतरतो. कढीपत्ता टाकलेला आहे बघा. आता मी ते हलवून घेते आणि जिरी मोहरीही टाकणार आहे. जिरी मोहरी ते छान तडतडून द्यायचं, दोन्ही बी भाजायचं आणि कांदा आपल्याला लगेच टाकून द्यायचा. एकामागं एक फटाफट असं टाकून द्यायचं आहे बघा. म्हणजे आपल्या सगळ्या वस्तू कशा अगदी व्यवस्थित भाजून निघतात, अगदी छान सगळ्या वस्तूंना अगदी मस्त कलर येतो. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपलं पूर्ण कांदा आणि हे मिरच्यांचं ते आहे ते पूर्ण अगदी मिक्स करून घ्यायचे. अजूनही थोडंसं तेल टाकलं कारण की कांदा जास्त आहे आणि ह्या ह्या रेसिपीला कसं आहे कांदा हा जास्तच टाकायचा बघा. तुमचा जेवढा कांदा असेल तेवढी अगदी सुंदर अप्रतिम लागते ही रेसिपी, खूप छान होती. आणि कधी बी करताना सुकटीची मिरची करताना सुकट ही अगदी थोडी टाकली तरीही चालतं, जास्त टाकायचं नाही. जास्त जर टाकलं तर सुकटीचा उग्रट वास येतो. इथं मी अर्धा टॅमॅटो चिरून टाकलेला आहे बघा, कारण की माझ्याकडं टॅमॅटो एकच होता, मग अर्धाच टाकलेला आहे आणि दुसऱ्या भाजीला अर्धा ठेवलेला आहे बघा. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं बघा, म्हणजे आता टॅमॅटो बी आपला छान परतन.
आणि सुकटीची मिरची ही सगळ्यांनाच आवडते आणि एवढी छान अप्रतिम ही रेसिपी होती बघा. आणि झटपट होणारी आहे चटणी, अगदी आपण शेतात वगैरे खाऊ शकतो, तोंडी लावायला खाऊ शकतो अगदी मस्तपैकी. आणि म्हणतात ना, आर अर्धी जी भाकर खायची तर तिथं माणूस एक भाकर खाता अशा मिरचीबरोबर अगदी सुंदर. हे बघा, पूर्ण कांदा मी परतून घेतलेला आहे, अगदी मस्त झालेला आहे, कलर बी खूप छान आलेला आहे कांद्याला. आणि आता मी पूर्ण ते परत सारखी जरा म्हणजे आपल्याला कसं आहे सारखंच हलवायला लागतं, ते कांदा काही लागून द्यायचा नाही खाली, अगदी अशा पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि कसं आहे ही रेसिपी म्हणजे अगदी दहा मिनटात होणारी झटपट रेसिपी आहे. सुकट अगदी छान धुवून घेतलेली, घट्ट अगदी पिळून घ्यायची तिला बघा. आणि आता पाण्यात सॉरी बाजूला काढून घ्यायची आहे बघा. अगदी दाबली तर मुठभरच आहे सुकट, जास्त नाही आहे आणि जास्त तर घालायचीच नाही आहे आपल्याला. म्हणतात ना एकदम मुठभर असणारी सुकटीत अगदी कमालीची रेसिपी होती, अशी ही कमालीची रेसिपी आहे, खूप छान, अगदी तोंडाला चवीन अशी रेसिपी आहे बघा. आता ही पूर्ण सुकट मी काढून घेतलेली आहे, म्हणजे धुत भाजल्यावर धुतल्यावर तिचा पूर्ण असा वास निघून जातो. हे बघा, अशी छान सुंदर अगदी धुवून घ्यायची आहे. आणि एकदा आता आपण कांदा हलवून घेऊया तो संपूर्ण. मैत्रिणी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला लाईक शेअर करा, कमेंट करा, कुणी नवीन असेल त्यांनी बी करा, शेजारची बेल घंटी दाबा, माझ्या व्हिडिओ शेअर करा. चला मग आता थोडीशी हळद टाकूया आपण त्याच्यात चवीपुरती, आणि चवीपुरते आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहेत. फक्त याच्यातला तिखट मसाला नाही टाकणार, बाकी मी सगळे मसाले टाकून घेणार आहे थोडे थोडे, कारण की तिखट मसाला टाकायचा का नाही, कारण की आपण त्याच्यात मिरच्या टाकलेल्या आहे. हे बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. असे अप्रतिम होती बघा, असे संपूर्ण मसाले टाकले, खूप सुंदर होती ही चटणी. आता हे सुकटही मी टाकून देते बघा, म्हणजे आता संपूर्ण आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला, एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही, अगदी वाफेव होणारी अशी ही भन्नाट रेसिपी आहे बघा आणि खूप छान. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा कसा आहे आणि तुम्हाला आवडला तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
हे बघा, आता पूर्ण मी ही चटणी हलवून घेतलेली आहे. का नाही जो सोपी चटणी, अगदी झटपट होणारी चटणी ही, खूप छान. अशा पद्धतीने आपल्याला तिला संपूर्ण हलवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला त्याच्यावर बारीक गॅस करून झाकण ठेवायचे आहे बघा. एक पाच पाच एक मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि पुन्हा बघायचे आपल्याला आपली चटणी कशी, पुन्हा आपल्याला तिला खालवर करून घ्यायची आहे बघा, संपूर्ण हलवायची आहे, अगदी संपूर्ण पद्धतीने हलवायची बघा अशी. हो का, अशी संपूर्ण हलवून घेतली की पुन्हा ती खालवर होती. आणि आपल्याला पुन्हा एकदा त्याच्यावर झाकण ठेवणार आहे बरं का. पण एकदा हल म्हणजे कसं आहे, त्याचा कच्चापणा वगैरे पूर्ण असा दूर होतो. आणि खरंच मैत्रिणींनो, अशी ही अशी मिरची तुम्ही नक्कीच करून बघा आणि मला माहिती आहे तुम्ही करीत असाल. बघूया आता आपली मिरची झाली आहे काय बघा. चला मग पुन्हा आता फास्ट गॅस करून मी ही पूर्ण मिरची हलवून घेणार आहे बघा. अगदी छान परतून घ्यायची. चला मिरची तर झालेली आहे, मी तुम्हाला आता काढून दाखवते मैत्रिणींनो कशी झाली आपली मिरची, पाहू शकता तुम्ही. कमाल चटणी, अगदी कमाल आणि धमाल म्हणतात ना, अशा प्रकारची ही चटणी होती सुकटीची, खूप छान. एक मूठभर सुकट असली की अगदी मस्तपैकी पाच सहा जण जेवतील एवढी भाजी होती आपली याची. हे बघा, संपूर्ण मी काढून घेतलेली आहे मैत्रिणी. कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. माझी आजची रेसिपी ही आवडली तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग उद्या भेटूया, बाय.